नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया मराठीची कविता कोण कसे. स्वागत आहे तुमचे Gajanan Classesमध्ये आणि मी आहे शारदा. चला तर मग ही कविता करूया सुरू. चिऊचे बाळ गोरगोर पान, माऊच्या बाळाची शेपटी छान. चिऊचं बाळ म्हणजे कोण? चिमणी. हिचं बाळ बाळ चिमणी कशी असते? गोरी असते, पांढरी असते, त्याच्यामुळे तिचं बाळ कसं राहते? गोरं गोरं पान. आणि माऊ म्हणजे काय? मांजर. तिचं बाळाची काय आहे? तिच्या बाळाबद्दल काय विशेष सांगितलं आहे? तिची त्याची जी शेपटी असते ती छान असते. उंटाच्या बाळाची उंच उंच मान. उंटाचं बाळ कसं राहणार आहे? उंटाचं पिल्लू. प्रत्येक ठिकाणी इथे बाळ कोणाचे बाळ कसे असते हे सांगितलं आहे. उंटाचं जे पिल्लू असते ते उंच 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 मान असते, कारण की उंटाची मान कशी असते? उंच. सशाच्या बाळाचे लांब लांब कान. ससा कसा असतो? त्याचे लांब कान असतात, म्हणून त्याच्या बाळाचे पण म्हणजे त्याच्या पिल्लाचे पण लांब लांब कान असतात. कोकिळेचे बाळ गाते छान. आता कोकिळा गाते छान, मग साहजिक आहे तिचं पिल्लाला पण ती हे असते, शक्ती असते की तो पण छान गाऊ शकतो. बगळ्याच्या बाळाची वाकडी मान. बगळ्याचा जो बाळ असतो, बगळ्याच्या मान माहीत पाहिलीच असेल तुम्ही, ती कशी असते? वाकडी असते, म्हणजे उंच असते. तो नेहमी असं मागे पाहत राहतो, त्याच्यामुळे त्याच्या बाळाची पण वाकडी मान असते असं म्हटलेलं आहे. पोपटाच्या बाळाची चोच लाल लाल. आता पोपटाचं बाळ कसं असणार आहे? पोपटासारखंच असेल ना. पोपटा पोपटाची चोच तुम्ही पाहिलीच असेल, ही अशी असते पोपटाची चोच लाल लाल, आणि असा ससा असतो. तर तसा पोपटाच्या बाळाची पण चोच कशी असते? लाल असते. बेडकाच्या बाळाचे फुगरे गाल. बेडकाचं बाळ बेडूक कसा असतो? असा फुगरा असतो, त्याचं पिल्लू पण फुगरं असते. ठीक आहे. मारते उड्या माकडाचे पिल्लू. आता माकड कसा असतो? स्वतः उड्या मारतो, मग त्याचे पिल्लू पण उड्याच मारणार ना. गुदगुल्या करते जंगलचे भालू. जंगलचा भालू नेहमी असा अंग खाजवत राहतो, मग ते कसं गुदगुल्या करण्यासारखं आहे, म्हणून त्याचे पिल्लू पण असं गुदगुल्या करत राहतो स्वतःला. बकरीचे पिल्लू मारते उडी. बकरी जी असते ती जेव्हा बकरीचे पिल्लू जर तुम्ही पाहिलं असेल तर ते नुसतं उड्या मारत राहते. आणि वाघाचा बच्चा डरकाळा फोडी. वाघा वाघ डरकाळा फोडतो तसा त्याचा बच्चा पण डरका बच्चा म्हणजे पिल्लू, तो पण डरकाळा फोडतो. वाघाच्या बच्च्याबद्दल ही विशेष सांगितलं आहे. सशाचे पिल्लू तुरुतुरु चाले. सशाचा आधी पण एक सांगितलं आहे की लांब लांब कान. तसंच आता ससा कसा तुरुतुरु चालतो म्हणून त्याचं पिल्लू पण तुरुतुरु चालतो. मोराच्या पिल्लाचा पिसारा हाले. तर मोर कसा असतो? असा पिसारा फुलवतो, तसं त्याचं पिल्लू जे आहे ते पण पिसारा फुलवते. बदकाचे पिल्लू क्वॅक क्वॅक करी. बदकाचा आवाज कसा असतो? क्वॅक क्वॅक. त्याचे पिल्लू पण तसाच आवाज करतो, क्वॅक क्वॅक. गरुडाचे पिल्लू भरारी मारी. गरुड असा उंच उडतो, त्याला म्हणतात भरारी मारणे, त्याचे पिल्लू पण उंच उडते. ठीक आहे, मग इथे आता ही कविता संपली आहे. आता याला काही प्रश्न उत्तरं नाही आहे, म्हणून मी आज याचं फक्त तुम्हाला एक्सप्लेनेशन समजावून सांगितली आहे.
आता आपण पाहूया दुसरी कविता, पावसा पावसा ये ये. म्हणजे पावसाळ्यातले जे छान रम आवडते तुम्हाला, पावसाळ्यामध्ये काय काय होते हे या कवितेत सांगितलं आहे. झरझर झरझर आला वारा, टप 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 ग पडल्या गारा. पावसाळ्यात असा खूप वारा सुटतो, त्याचा आवाज कसा येतो? झरझर झरझर. आणि कधी कधी गारा पण पडतात पावसासोबत, त्यांचा आवाज कसा येतो? टप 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 पडल्या गारा. त्याच्यामुळे हे सांगितलं आहे वारा आणि गारांबद्दल. ठीक आहे. धडम धडम ढगांचा बाजा. आणि ढग कसे आवाज करतात? धडम धडम. आणि कोकिळ म्हणतो पाऊस राजा. आणि पावसाच्या दिवसात वातावरण असं छान होते, त्याच्यामुळे कोकिळ पण आवा गाणे म्हणत असतो. पावसा म्हण पावसा म्हणतो पाणी पाणी. पावसा हा एक न पक्षी असतो, तो तुम्हाला म पावसाच्या आगमनाची सूचना देत असतो. पावसा नावाचा एक पक्षी असतो. धरती म्हणते घ्या नावनी. धरती ओली होऊन जाते, सगळी चिंबचिंब होते, म्हणून ती दुसऱ्यांनाही हाच संदेश अस देत असते की सगळेच जण याच्यामध्ये भिजा या पावसाच्या पाण्यामध्ये. नदी नाल्यांना आला पूर. आता पावसाच्या पाण्यामुळे नदी नाले कसे होतात? पूर्ण तुडुंब भरून जातात. केर कचरा गेला दूर. केर कचरा वाहून जातो. नदी नाले भरल्यामुळे त्या पुराच्या पाण्यात जो कचरा असतो तो वाहून जातो. माती झाली चिंब चिंब. माती झाली चिंब चिंब. माती कशी होते? पूर्ण चिंब चिंब होते. आता उगवतील हिरवे कोंब. आता सगळ्या सगळे जे झाडं असतात त्यांना असे कोंब उगवायला लागतात नवीन पावसाच्या पाण्यामुळे. गडबड करते वीज राणी. व वीज राणीचा आवाज येतो, अशी मोठा मोठा विजेचा आवाज येतो, त्याच्यामुळे गडबड करते वीज राणी असं म्हटलं आहे. आम्ही गातो पाऊस पाणी. पाऊस आपल्या लहान लहान मुले असतात ते पावसांवरचे गाणे म्हणत राहतात ना, म्हणून मग म्हटलेलं आहे पा आम्ही गातो पाऊस पाणी. पावसा पावसा ये ये पीक पाणी खूप दे. म्हणून मग आम्ही पावसावरचे वेगवेगळे गाणे म्हणतो. आणि ह्या हे पावसा की तुझे भरपूर ये आणि पीक पाणी म्हणजे पीक भरपूर येऊ दे, असं आपण पावसाला म्हणूया. ठीक आहे. ही कविता याची कवयित्री आहे उषा किरण आत्राम. ठीक आहे. चला मग आता आपण पाहूया याचे प्रश्न उत्तर. पहिले शब्दार्थ पाहूया. गारा म्हणजे काय? पावसा बर्फाचा पाऊस, म्हणजे बरेच वेळ बर्फाचे तुकडे पडतात पावसातून, पावसासोबत, त्याला म्हणतात गारा. पूर, नदी नाल्याला नदीला आलेले भरपूर पाणी, म्हणजे जेव्हा नदीचे पाणी भरपूर वाढते तर त्याला म्हणतात पूर. पावसा हा एक पक्षी आहे, तो काय करत होतो? पावसाच्या आगमनाची सूचना देणारा पक्षी, म्हणजे पाऊस येणार आहे अशी सूचना देत होतो असा आवाज काढून. बाजा म्हणजे काय? आवाज. बा आवाजाला बाजा असे म्हणतात. चला तर मग एका वाक्यातले उत्तर पाहूया.
गारा पडल्याचा आवाज कसा येतो? आता गारा पडल्याचा आवाज कसा येत असतो? गारा पडल्याचा आवाज टपटप येतो. ठीक आहे. नदी नाल्यांना काय आला आहे? नदी नाल्यांना पूर आला आहे. ठीक आहे. म्हणजे नदी नाल्यांना काय झालेलं आहे? पूर आला आहे, पाणी वाढलं आहे नदी नाल्यांचे. माती ओली झाल्यावर काय उगवणार आहे? माती ओली झाल्यावर हिरवे कोंब उगवणार आहे. ठीक आहे. पाऊस आल्यावर काय होते? पाऊस आल्यावर काय होत असते? पाऊस आल्यावर नदी नाल्यांना पूर येतो, माती चिंब चिंब होते, म्हणजे माती पूर्ण भिजून जाते, त्याच्यामुळे चिखल होतो आणि नाल्यांचे नदी नाल्यांचे पूर येऊन पाणी वाढते. पूर आल्यामुळे काय होते? पूर आला की काय होत असते? पूर आल्यामुळे कचरा दूर गेला आहे. भरपूर पाणी वाढल्यामुळे तो कचरा वाहून जातो. ठीक आहे. आता पुढील वाक्य पूर्ण करा. म्हणजे हे जे आहे हे कवितेतले वाक्य आहे, ते जसेच्या तसे लिहायचे आहे. कोकिळ म्हणतो पाऊस राजा, आम्ही गातो पाऊस पाणी, माती झाली चिंब चिंब, पीक पाणी खूप दे. मग कवितेच्या ओळी पूर्ण करा. हे पण सेम आहे, इथे एक एक शब्दच लिहायचा होता, इथे जास्त लिहायचे आहे. नदी नाल्यांना आला पूर, केर केस कचरा गेला दूर. हे भरायचं आहे. एक प्रकारच्या रिकाम्या जागा आहे, पण ते तुम्हाला कवितेच्या आधारे भरायचं आहे. पावसा म्हणतो पाणी पाणी, धरती म्हणते घ्या नावनी. हे रिकाम्या जागा इथे भरायच्या आहे. चला तर मग पुढचा प्रश्न पाहूया. चौथा, कोण ते लिहा. आता कोण हे म्हणतं ते लिहायचं आहे. गडबड करणारी कोण आहे? वीज राणी. झरझर येणारा कोण असतो? वारा. नाहून निघणारी कोण असते? धरती. ठीक आहे. आता कवितेत जोडून आलेला शब्द शोधून पूर्ण करा. म्हणजे त्या शब्दासोबत कोणता शब्द आलेला आहे ते लिहायचं आहे. पाऊस, त्याच्यासोबत आलेला आहे पाणी आणि राजा. पाऊस पाणी पाऊस राजा. ठीक आहे. केरसोबत काय आला होता? कचरा. केर कचरा. वीजसोबत काय आलं होतं? राणी. वीज राणी. पीकसोबत काय आलं होतं? पीक पाणी. हिरवे कोंब. ठीक आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे सहा. खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. वाक्यात उपयोग म्हणजे काय असतो? एक शब्द तुम्हाला दिलेला असतो, तो तुम्ही तुमच्या कोणत्याही वाक्यामध्ये त्याचा उपयोग करायचा असतो. जसं इथे दिला आहे पाऊस राजा, मग याचा उपयोग इथे काय केला आहे आपण? सर्वजण पाऊस राजाच्या आगमनाची वाट पाहतात. इथे मी असं लिहिलं आहे, तुम्ही काही पण म्हणू शकता. मला पाऊस राजा खूप आवडतो. काहीही वापरू शकता कोणत्याही वाक्यात, फक्त वाक्य तयार करायचं आहे हा शब्द वापरून. नदी नाले. पावसाळ्यात नदी नाले तुलुंब तुडुंब वाहतात.
किंवा असंही तुम्ही लिहू शकता, नदी नाले पावसाळ्यात वाहताना छान दिसतात. नदी नाल्याला पूर येतो पावसाळ्यात. ठीक आहे. पीक पाणी. पीक पाणी खूप झाल्यामुळे शेतकरी आनंदी होतो. असंही लिहू शकता तुम्ही, पीक पाणी आप चांगले झाल्यामुळे माणसाला अन्न मिळते. ठीक आहे. इथे आपले क्रश प्रश्न उत्तरं या कवितेचे संपलेले आहे. पावसा पावसा ये ये ही कविता, प्रश्न उत्तरं आणि त्याची एक्सप्लेनेशन इथे संपलेलं आहे. जर तुम्हाला कविता आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ऐक बेल आयकन दाबून notification on करा. चला तर मग स्वतःची काळजी घ्या. ठीक आहे, ओके, बाय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.